नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील अक्राळे गावात 2/1/2024 रोजी ग्रामपंचायत विहिरीला लागले 3 इंचपेक्षा जास्त पाणी. जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्यासाठी दिंडोरी तालुक्यातील अक्राळे गावात पाण्याचा तुटवडा असल्यामुळे शासनानं पाणी बघून विहीर खोदली तर 49 फुटावर 3 इंचीपेक्षा जास्त प्रमाणात पाणी लागले असून अक्राळे व परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं व ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्याचा मोठा तुटवडा होत असल्यामुळे पाण्याची मोठी समस्या निर्माण होत होती. आता नागरिकांमध्ये पाण्याचा प्रश्न सुटला. यासाठी मोलाचं सहकार्य व मार्गदर्शक बापूसाहेब गायकवाड, तुकाराम भाऊ जोंधळे, सरपंच अर्चना डगळे, उपसरपंच संदीप भाऊ केंदळे व सर्व ग्रामपंचायत सदस्य दत्तूभाऊ भेरे, संतोष केदळे, सुनील गाडे, गोविंद विचळ, सागर गायकवाड, रोशन संधान, गोटीराम बदादे, अनिल गाडे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. अशी सविस्तर माहिती भागवत झालटे यांनी पत्रकारांना दिली आहे. आवाज महाराष्ट्र SP news प्रतिनिधी उस्मान शेख.